सुरेश त्याच्या पगारातून 30% बचत करतो, 70% खर्च करतो. त्याचा मासिक पगार 20,000 रुपये असल्यास तो किती रक्कम खर्च करतो? बघा, सुरेशचा पगार आहे 20,000 आणि तो 30% बचत करतो आणि 70% खर्च करतो. तर खर्चाची रक्कम आपल्याला काढायची आहे. बघा, 100 पैकी तो 70 रुपये खर्च करतो, तर 20,000 पैकी तो किती खर्च करतो हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 20,000 गुणुले 70 भागिले 100. बघा, 100 मधला एक शून्य गेला, 70 मधला एक शून्य गेला, 10 मधला एक शून्य गेला, 20,000 मधला एक शून्य गेला, खाली राहिले 2000 गुणुले 7. 7ने शून्याला गुणलं 0, 7ने शून्याला गुणलं 0, 7ने शून्याला गुणलं 0, 7 दुणे 14, म्हणजे त्याची खर्चाची रक्कम आली 14,000 रुपये. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 1500च्या 14% च्या 10% म्हणजे किती? बघा, अगदी सोपा प्रश्न आहे. 1500च्या चाला गुणुले 14%, टक्के म्हटलं की भागिले 100 करायचं, च्या गुणुले 10%, 10 भागिले 100. आता बघा, ह्या 100 मधले 2 शून्य आणि 1500 मधले 2 शून्य गेले, 10 1 10, 10 10 100. आता 14ला आणि 10ला 2 ने भाग जातो, बे पंचे 10, बे सती 14, 5 1 5, 5 त्रिक 15, खाली राहिले 3 गुणुले 7, 3 सत्ते 21. म्हणजे 1500च्या 14%च्या 10% म्हणजे 21, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 2400चे 15% म्हणजे किती? बघा, 2400 चे म्हणजे गुणुले 15%, टक्के म्हटले की भागिले 100. बघा, 100 मधले 2 शून्य आणि 2400 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले 24 गुणुले 15, 15 चौक 60ला 0, हातचाले 6, 15 दोन्ही 30 आणि 6 36, म्हणजे उत्तर आले 360. 2400चे 15% म्हणजे 360, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.